एकलव्य आर्ट फोरम कथक नृत्य संस्था, श्रीकला संस्कार न्यास आणि मधुकर चक्रदेव HUF अशा या तीन संस्थांच्या संयुक्त विद्यमाने गीत रामायणाला 70 वर्षे पूर्ण होत आहे. याचे औचित्य आणि श्रीराम नवमी हा दुग्ध शर्करा योग साधून त्रिवार जय जयकार रामा संकल्पनेतून निवडक नृत्य, त्याचबरोबर गीत रामायण असा नयनरम्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. नृत्यांगना सुनीला कौस्तुभ पोद्दार यांची संकल्पना असून शहरातील मोजक्या नृत्य संस्थेतील नृत्य कलाकार आपली कला सादर करणार आहेत. विशेष म्हणजे या सोहळ्यात भारतीय शास्त्रीय नृत्यशैलीद्वारे निवडक नृत्य गीत रामायण म्हणून एक जागतिक विक्रमाची नोंद घेण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत आयोजिका सुनीला पोद्दार यांनी दिली. यावेळी ज्योती दाते बेहेरे, अंजली चक्रदेव उपस्थित होत्या. हा सोहळा शुक्रवार 4 एप्रिल 2025 रोजी रात्री 8 वाजता पूर्वेकडील महापालिकेच्या सावित्रीबाई फुले नाट्यगृह येथे होणार आहे. यावेळी पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. या त्रिवार जय जयकार रामा कार्यक्रमात शहरातील एकलव्य आर्ट फोरम, मंजिरी नृत्यकला मंदिर, विशाखा नृत्यालय, चिदंबरम डान्स अकॅडमी, श्री नृत्यालय, पुरस्कार डान्स अकॅडमी, पवित्रा आर्ट अकादमी, सिद्धी नृत्यकला मंदिर, शिवगौरी नृत्यालय, नृत्यम संस्था, श्री मुद्रा कला निकेतन, लहजा आर्ट फाउंडेशन, समर्पण कथक कला मंदिर, आवर्तन कथक कला केंद्र, आंगिकम the aura of Kathak अशा 15 नृत्य संस्था आणि त्यांचे सुमारे 250 नृत्य कलाकार कला सादर करणार असून या कार्यक्रमाचे निवेदन मयुरेश साने करणार आहेत.
गीत रामायणाला म्हणजेच आदरणीय गदिमा आणि बाबूजी यांच्या या कलाकृतीला 70 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने हा एक मानस होता की गीत रामायणाचं काहीतरी वेगळं स्वरूप आज आपण डोंबिवलीला द्यावं. म्हणूनच डोंबिवलीतल्या 15 इतर नृत्य संस्था आणि आम्ही 3 आयोजक मिळून या गीत रामायणाचं एक वेगळं स्वरूप मांडायचा विचार केलेला आहे. तो तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने परिपूर्णतेकडे होईल. आणि केवळ श्रीरामाच्या नृत्य सादरीकरणातून सुद्धा एखादा जागतिक विक्रम नोंदवू शकतो, हा एक विश्वास आपल्या पुढच्या पिढीला द्यायचा होता. एकलव्य आर्ट फोरम या नृत्य संस्थेबरोबर या 2 आयोजक श्रीकला संस्कार न्यास, मधुकर चक्रदेव HUF आणि इतर 14 दिग्गज नृत्य संस्था डोंबिवलीतल्या यामध्ये सहभागी होणार आहेत. जवळपास 250हून अधिक कलाकारांचा यामध्ये नृत्य सादरीकरणामध्ये सहभाग असणार आहे. कार्यक्रम खरं तर 3 तासांचा असेल आणि श्रीराम कृपेने तो 3 तासाच्या वरही झाला तरी असलेला प्रत्येक प्रेक्षक श्रीराममय होऊनच तिथे थांबेल ही मला खात्री आहे.
आजकाल आपण बघतो की भावी पिढीला अनेक आकर्षण आहेत, तर त्यांना आपल्या हिंदू धर्माशी निगडीत ठेवण्यासाठी त्यांना या तत्वातून सुद्धा काहीतरी इतकं पवित्र मंगलमय आहे. पावन अयोध्या नगरीत श्रीरामचंद्रांनी जन्म घेऊन आपल्या समस्त हिंदू समाजाला एक आदर्श उदाहरण म्हणून जन्म घेतला आहे. ह्याचं एक कुठेतरी ऋण प्रत्येकाने फेडावं अशी माझी कल्पना होती. आणि म्हणूनच जागतिक विक्रम करताना आदरणीय बाबूजींचा आर्त स्वर, आदरणीय गदिमा यांचे अत्यंत हळवे शब्द आणि मग त्याला आमच्या शास्त्रीय नृत्यशैलींची जोड देऊन अभिनयातून या नृत्य गीत रामायणाला जिवंत ठेवायचं हाच हेतू होता. आणि ह्याच जागतिक विक्रम नोंदीसाठी त्यांनी ह्याला निवडणं हा मला असं वाटतं हा प्रत्येक बाबूजीमय, गदिमामय आणि गीत रामायणमय असलेल्या रसिक प्रेक्षकांसाठी अत्यंत अभिमानाचा हळवा क्षण असणार.
Bureau report Dombivli, Jagruk Tehelka news.
और भी ताज़ा खबरों के लिए चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन।